तर मित्रांनो, kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करीत आहे. आणि आता आपण जाऊन बघणार आहोत वरती काहीतरी काम चालू आहे, वरती काम करतायत, तर जाऊन बघूया. पाऊस पण पडतोय बघा. मला वाटतं बहुतेक भांगे साफ करतायत, म्हणजे जे आता मी नांगरणार आहे ना थोड्या दिवसात, त्याची तयारी चालू आहे बहुतेक. हे बघा, दोघं जण करतायत. हे बघा, भांगे साफ करतायत. भांगे म्हणजे कसं ट्रॅक्टरने नांगरायला आम्हाला बरं पडायला पाहिजे म्हणून. पाऊस पडतोय बारीक बारीक आहे बघा. रान बघा सर्व इकडे हिरवगार झालं. बघा मंडळी, इकडे काम चालू आहे. काजिंका हे घालतात ठोंबे. ह्या आईचे काजी आहेत लावलेले, हे बघा. इकडे पण काम चालू आहे खाली. मंडळी हे बघा, हे वाले ठोंबे आहेत जे आहे घालणार आहे इकडे. हे बघा, इकडे घालताय ठोंबे. हे ठोंबे आहेत ते आहे घालणार तिकडं. म्हणजेच याच्या आतमध्ये असे ठोंबे लावलेले जे गेल्या वर्षी जे मेले आहेत ना ठोंबे, हे बघा असे हे मेलेले आहेत. ते बघा इकडे असे मध्ये मध्ये लावणार, मग अशी वय मजबूत होईल, घराबिर आतमध्ये येणार नाही. कलांब आहे ते काजी आहेत. मंडळी हे बघा, इकडे पण काम चालू आहे खाली. हे भांगे साफ करतात आहे, इकडे ठोंबे घालताय. तर मंडळी असं कोकणामध्ये जर पाऊस पडलो की अशी सगळी कामं चालू होतात कोकणातल्या लोकांची. मंडळी आता माझ्या हातात एक छत्री आहे, त्याच्यामुळं मला काय सर ब्लॉग बनवू घेत नाही हा. हे बघा चेहरो दाखवू बघूया आधी. आता अशामध्येच एन्जॉय करा. बघा अशा प्रकारे काम असते काजी आहेत. आणि इकडे काजी आहेत म्हणजे आता हे काजी गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी लावलेले, म्हणजे 2 वर्ष झाली आहेत काजिंगा, इतकी साईज झाली आहे. ही वय संपूर्ण हे झाली आहे. गेल्या वर्षी घातलेले ठोंबे काय जगले नाही आहेत, म्हणून आता ही पूर्ण वय परत अशी करणार रिपेअर. थोडक्यात बोलणार तर रिपेअरच करतात. असं मध्ये मध्ये लावत राहायचं लागतं दरवर्षी, म्हणजे वय कशी मजबूत होता. जर तुमका तारीचं कंपाऊंड करायचं असेल नसेल ना, असेल तर करू शकता आणि नसेल तर असं पण करू शकता. म्हणजे हे कसं नॅचरल आहे, नॅचरल हे टिकणार पण आणि कधी हे पण नाही होणार. फक्त तुम्हाला दरवर्षी असं करावं लागणार, पण एकदा एकदा झाले ना मजबूत की पूर्णपणे काम होतं. अशा प्रकारे काम करतात आणि मग नंतर असे मारतात. ह्याच्या आतमध्ये लावायचे ते आणलेले ठोंबे, नंतर ते मोठे होतात. जगू पाहिजे. आहे बरोबर काम करता एक.
बरोबरच आहे.
राजू झाला तुझा काय रे? चालू आहे की काय गेला?
चला जाऊया मंडळी दुसरीकडे. आता आकडं काम असंच चालू राहतलं. ते पूर्णपणे घालणार ठोंबे. तसं तुमका काहीतरी दुसरा दाखवतोय मी. हे बघा, वरना ठोंबे आणतात. वरती पण पाऊस मस्त पडत आहे, दिसताय बघा. त्यात काय दिसतं का माहीत नाही, पण माका दिसताय. हे बघा, इकडे पण असाच आहे, संपूर्ण काळोख केला ना पावसान. इकडे पण, इकडे पण असे ठोंबे वरनं घेऊन येत आहे आणि आहे खालती घालताय बघा.
अरे टाळ.
आमची तोड लाव तरी परत बघा जाऊ.
या आता नवीन तोडून का टाकू या ना.
घे तोडताना सांभाळून.
बघा, असं ठोंबे लावतात.
मग अंदाज जाता.
आणि आईला आमचा ठोंबो धरला ना.
या घे.
आणि बाबा लावता या.
आयन धरला ना.
हे घे, जल्दी कलर घे.
थांब थांब, ह्याचा वडतोय ह्याचा ये.
ही दिलं निगडीन दिलं.
निगडे नाही दिलं.
हम्म.
काय कुठलं तोडलं?
अबे.
ते निगडीच आहे दोन टाळे.
ते पाठची काटका ना उपटलंस ती ती
ती मरू दे, बारीक सारीक काय
तुला चांगला भेटला असता ना या. गवात टाकू हवा होता बघ.
अगं काढली ना म्हणून ती लावली ना. मग आता काय ह्या होता गवत.
बरोबर आहे काढलं.
तिकडे एक जळली आहे.
हा.
वर.
हा.
त्याची काही इकडनं गेला ना.
हा, इथं सगळा पेटत गेला तेव्हा असं.
तिकडे
हे बघा मंडळी, कोकणामध्ये पाऊस पडताय आणि आता पावसाक सुरुवात झाली आहे मे महिन्यात. हे बघा, अशा प्रकारे वातावरण झालं या पावसान. उमळाटा पण सगळीकडे झाली, म्हणजेच पाणी झालं आहे वाळांगा. हे बघा, असं पाऊस पडत आहे कोकणात, तो पण मे महिन्यात.